जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन भेटतंय. कलेक्शन बघू शकता, रेडीमेड कलेक्शन याला म्हणतात, रेडीमेड सूट. तर तुम्ही कलेक्शन बघू शकता किती छान प्रकारे याला छोटे छोटे वर्क जर तुम्ही बघायला गेले ना, फिनिशिंग सोबत तुम्हाला हे वर्क इथे हँडवरती बघायला मिळतं. पूर्ण वेल्वेट फॅब्रिकवरती, वेल्वेट सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळतंय. आणि यावरती जर कलेक्शनची गोष्ट करू, कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता, डार्क कलरमध्ये तुम्हाला ब्लॅक कलरच्या मोतीसोबत तुम्हाला वर्क दिलेलं आहे इथे. आणि पूर्ण हेवी हँडवर्क वरती कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि स्लीव्हची गोष्ट करतो, स्लीव्ह बघू शकता पूर्ण अट्रॅक्टिव्ह आणि युनिक स्लीव्ह तुम्हाला इथे मिळणार आहे. तर घातल्यानंतर त्याचा काहीतरी एकदम छान आणि वेगळा लुक येतो. फोर डबल नाईन रुपीज पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तीन ते चार पीसेसचे सेट येतात, ते तुम्हाला बाय करावे लागणार. त्यातही तुम्हाला कॉम्बो साईजेस तुम्हाला अवेलेबल दिले जातात. नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तर आजचं आपलं जे काही आजचं आपण आलेलो आहोत रेडीमेड कलेक्शनमध्ये. रेडीमेड कलेक्शनमध्ये तुम्ही दिवाळी स्पेशल कलेक्शनही याला म्हणू शकता. आणि आता राहिले किती दिवस दिवाळीसाठी, तर हे कलेक्शन तुम्ही आता तुमच्यापर्यंत मागू शकत नाही मित्रांनो. जसं पुढे आता लग्नाचाही सीझन येतोय, त्यावरती तुम्ही पार्टीवेअर कलेक्शन याला म्हणू शकता आणि प्लस विंटर कलेक्शनही तुम्ही याला म्हणून चालू शकता. तर आजचं जे स्पेशली विंटर कलेक्शन जर तुम्ही शोधत असाल तर विंटरचं कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आपली फर्स्ट व्हरायटी आपण तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला प्युअर वरती होणार आहे. प्युअरचा जो कपडा, जसं तुम्ही अनस्टिच सूट भरपूर जण असतात की अनस्टिच सूट खूप जास्त मटेरियल जास्त चालायचं, बट आता रेडीमेडमध्ये तुमच्यासाठी कलेक्शन तयार केलेले आहे. पूर्ण प्युअरच्या फॅब्रिकवरती कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. याला हँडला तुम्ही बघू शकता, हँडवरती तुम्हाला जीपीओ लेसचं वर्क इथे बघायला मिळते. प्लस तुम्हाला वर्कची गोष्ट करतो, याला यावरती तुम्हाला पूर्ण प्युअर हँडवर्क तुम्हाला टचअप इथे बघायला मिळणार आहे. त्यानंतर दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण अडीच ते अडीच ते तीन मीटरचा तुम्हाला इथे दुपट्टा मिळणार आहे. आणि दुपट्ट्याची जर फॅब्रिकची गोष्ट करू तर पूर्ण प्युअरच्या दुपट्ट्यामध्ये तुम्हाला फॅब्रिक बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर हे सर्व असं काही कलेक्शन जर तुम्हाला बाय करायचं असेल तर आमच्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आपली नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन भेटतंय. कलेक्शन बघू शकता, रेडीमेड कलेक्शन याला म्हणतात, रेडीमेड सूट. तर तुम्ही कलेक्शन बघू शकता किती छान प्रकारे याला छोटे छोटे वर्क जर तुम्ही बघायला गेले ना, फिनिशिंग सोबत तुम्हाला हे वर्क इथे हँडवरती बघायला मिळतं. आणि त्यानंतर तुम्ही पीसेस पूर्ण बघू शकतो किती छान प्रकारे पीस तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. पीस बघू शकता, पूर्ण प्युअर फॅब्रिकवरती तुम्हाला हे सर्व पीसेस तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. आणि जर ही सर्व व्हरायटी इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पॅन्टची डिझाईनही तुम्ही बघू शकता. एकदम अशा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा म्हण अर्थ काय असतो की तुमच्यापर्यंत ही छोटी छोटी इन्फॉर्मेशन गेली पाहिजे. जे रिटेल काउंटर्स असतात किंवा होलसेलर जे आमच्यासोबत जुळलेले असतात त्यांना मेन म्हणजे असतं की मोस्ट इम्पॉर्टंट फॅब्रिक डिटेल्स त्यांना पाहिजे असते किंवा जे वर्क केलेले आहे तेही त्यांना पाहिजे असतं. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, साटिन सिल्क वरती आपला हा कॉन्सेप्ट होणार आहे. जसं कोट सूट मध्ये कोट सूट मध्ये व्हरायटी तुम्ही भरपूर काय बघितली, सध्या खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये पण चालू आहे कोट सूट मध्ये व्हरायटी. आणि पुढे जर लग्नाचा सीझन आहे तर त्यासाठी तुम्ही हे स्पेशल कलेक्शन ठेवू शकता तुमच्याकडे. तर व्हरायटी इथे बघू शकता, कलेक्शन पूर्ण हेवी हँडवर्क वरती कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि स्लीव्हची गोष्ट करतो, स्लीव्ह बघू शकता पूर्ण अट्रॅक्टिव्ह आणि युनिक स्लीव्ह तुम्हाला इथे मिळणार आहे. तर घातल्यानंतर त्याचा काहीतरी एकदम छान आणि वेगळा लुक येतो. पूर्ण तुम्हाला जर याचे पीसेसची गोष्ट करू तर तीन चार पीसेस, तीन ते चार पीसेसचे सेट येतात, ते तुम्हाला बाय करावे लागणार. त्यातही तुम्हाला कॉम्बो साइजेस तुम्हाला अवेलेबल दिले जातात. नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता, प्युअर सिल्क वरती तुम्हाला हा फॅब्रिक इथे बघायला मिळणार आहे. आणि डिझाईन बघू शकता पूर्ण हे फुल स्लीव्ह मध्ये सुद्धा तुम्हाला फ्रिल्स लावलेले आहे, त्याच फॅब्रिकची फ्रिल्स लावलेली, जेणेकरून त्याचा एकदम छान आणि वेगळा लुक येतो मित्रांनो. जर तुम्हाला याची प्राइस सॅम्पल किंवा स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर फक्त फोर डबल नाईन रुपीज पासून स्टार्टिंग रेंज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. नेक्स्ट व्हरायटी इथे बघू शकता तुम्ही, पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक वरती तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळते. आणि व्हरायटीची व्हरायटीपेक्षा जर गोष्ट करायला गेले तुम्ही इथे बघू शकता पूर्ण heavy mirror work, heavy work वरती तुम्हाला काम मिळतंय, जे खूप जास्त ट्रेंडिंग मध्ये चालतं. आणि चिनॉन फॅब्रिक मध्ये तुम्हाला दुपट्टा मिळतोय. दुपट्टा इथे बघू शकता, प्युअर दुपट्टा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि यात तुम्हाला डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहेत. तुम्ही कलेक्शन बघू शकता किती छान प्रकारे पूर्ण हे सर्व काही कलेक्शन आहे. व्हरायटी खूप जास्त आहे, पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये व्हरायटी दाखवणं पॉसिबल नसतं. तर मित्रांनो जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून आणि इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ए नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, नेकवरती तुम्हाला पूर्ण हेवी वर्कमध्ये तुम्हाला छोटे छोटे स्टोनवरती काम केलेले आहे. त्यानंतर छोटे छोटे फ्लॉवर्समध्ये तुम्हाला इथे वर्क बघायला मिळतंय. कलर चार्ट तुम्हाला भरपूर काही भेटून जाणार आहे. डिजिटल प्रिंटवरती तुम्हाला दुपट्ट्याचं सुद्धाही कलेक्शन भेटून जातं मित्रांनो. जर ही सर्व व्हरायटी तुम्हाला बाय करायची असेल तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अजित झोनला सुद्धा जॉईन होऊ शकता. व्हरायटी इथे बघू शकता की जॉर्जेट फॅब्रिकमध्ये सुद्धा तुम्हाला लाईट कलरमध्ये, जसं मी तुम्हाला एक त्याचा लुक त्याचा सॅम्पल दाखवला तर तुम्ही त्याचा लुक आता डमीला वेअर केलेला आहे, तर तुम्ही लुक बघू शकता किती छान आहे लुक. आणि मित्रांनो ही गॅरंटी सोबत सांगते की तुम्ही जे हे कलेक्शन जर तुमच्या फॅब्रिक किंवा तुमच्या शॉपमध्ये जर इन्क्लूड करत असाल तर हे खूप जास्त चालणारं जे कलेक्शन आहे आणि तुमच्याकडे कस्टमरची खूप जास्त डिमांड पण वाढेल. आणि ही नेक्स्ट आपली लास्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण वेल्वेट फॅब्रिकवरती, वेल्वेट सिल्क फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन मिळतंय. आणि यावरती जर कलेक्शनची गोष्ट करू, कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता, डार्क कलरमध्ये तुम्हाला ब्लॅक कलरच्या मोतीसोबत तुम्हाला वर्क दिलेलं आहे इथे. आणि जर तुम्ही इथे कदाचित येत असाल तर पूर्ण हँगरिंग वरती तुम्हाला अजित झोनच्या टॅग सोबत तुला तुम्हाला पूर्ण रेट टॅग सर्व अवेलेबल होऊन जातात. जेणेकरून जर तुम्ही कदाचित येत असाल suratला तर तुम्ही इथे स्वतः येऊन पर्चेसिंग करू शकता आणि सेट टू सेट बाय करू शकता मित्रांनो. तर ही सर्व व्हरायटी एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे ऑनलाईन टीमचा, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही सर्व व्हरायटी तुम्ही एका कॅटलॉगमध्ये बघू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगायचं होतं की जसं पुढे विंटरचा सीझन येते, तुम्हाला जर कलेक्शन शोधत असाल तर Ajit Zone तुम्हाला होलसेल रेटमध्ये प्रोव्हाइड करून देणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही व्हरायटी सोबत. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.